ठाणे जिल्हा शरीरसौष्ठव स्पर्धेत अंबरनाथ श्रीचा मानकरी ठरला मीरा भाईंदरचा नितीन म्हात्रे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अंबरनाथ युवा सेनातर्फे अंबरनाथमध्ये ठाणे जिल्हा बॉडीबिल्डर असोसिएशनच्या मान्यतेने जिल्हा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेनेचे डॉक्टर जानू मानकर यांनी या स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेत 100हून अधिक स्पर्धकांनी सहभाग दर्शविला. 7 गटात पार पडलेला या स्पर्धेत मीरा भाईंदरच्या नितीन म्हात्रे यांनी अंबरनाथ श्रीचा मान पटकावला. ठाण्याचे खासदार राजन विचारे यांच्या हस्ते अंबरनाथ श्री नितीन म्हात्रे यांना देऊन सत्कार करण्यात आला. या स्पर्धेला अंबरनाथकरांनी चांगलाच प्रतिसाद दिला. Gold medalist world championship under 75 kg junior mister world champion Pranav Ganesh Kotwal यांचा अंबरनाथ श्रीच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला.
मला वाटतं सर्वप्रथम मी या स्पर्धेचे आयोजक यांना धन्यवाद देतो आणि खास करून अंबरनाथ बॉडी बिल्डिंग स्पर्धा ही या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहेत आमच्या डॉक्टर मानकर यांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आणि युवा सेना. मला वाटतं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पहिली स्पर्धा या ठिकाणी होते आणि कार्यक्रमाचं हे सर्व आयोजन केल्याबद्दल मी डॉक्टर जानू मानकर यांना, त्यांच्या सर्व टीमला मी शुभेच्छा देतो.
अंबरनाथमध्ये तसेही राष्ट्रीय स्तरावरचे शरीर सौष्ठव स्पर्धेचे बरेचसे प्रतिस्पर्धी आणि स्पर्धक आणि विजेते या अंबरनाथ शहराने दिलेले आहेत आणि ही ऐतिहासिक परंपरा जोपासता यावी, अंबरनाथमधून असेच चेहरे राष्ट्रीय स्तरावर यावेत आणि ते अजिंक्य ठरावेत या उदात्त हेतूने आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि भरभक्कम दैदिप्यमान असा सहभाग पूर्ण अंबरनाथकरांचा याला लाभला. त्या स्पर्धेचं नावच आपण अंबरनाथ श्री ठेवलं होतं आणि आज अंबरनाथ श्री आपण राजनजी विचारे साहेब यांच्या हस्ते दिला. आम्हाला गर्व आहे की अजूनही आमची शिवसेना अंबरनाथमध्ये, ठाण्यामध्ये अभेद्य आहे. कोणत्याही गद्दारीच्या किड्याने, वाळवीने ती पोखरली जाणार नाही, हे आमच्या प्रामाणिक निष्ठावंत युवा सैनिकांनी दाखवून दिले आणि आज अंबरनाथमध्ये अंबरनाथ श्री हा भरभरून प्रतिसादामध्ये पार पडला, एवढंच सांगेल.
सर्वांना सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आज अंबरनाथ येथे प्रथमच बॉडी बिल्डिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या स्पर्धेसाठी जे मानकरी जे असेल, विनर असेल, त्यांना एक चांगली मोठी ट्रॉफी देण्यात आली. प्रथमच अंबरनाथ शहरामध्ये आपण बघायला गेलो तर अंबरनाथ श्री 2023 हा प्रथमच आपण कार्यक्रम घेण्यात आला असून दरवर्षी आपण हा सेम कार्यक्रम पुढेही चालू ठेवूया. खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद बॉडी बिल्डर्स यांनी सहभाग घेऊन इथे दाखवला. तसेच सर्व युवा सैनिकांनी व युवती सेना जी आहे आपली, त्यांनी सक्रिय प्रतिसाद मेहनत करून काल रात्रीपासून सर्व मेहनतीला लागले होते आणि आज संपूर्ण दिवस मेहनत करून येथे हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. आणि ज्या प्रमुखांनी, जे आपले विचारे साहेबांनी आज उपस्थित दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच आपले डॉक्टर मानकर जे कार्यक्रमाचे संयोजक होते, त्यांनी या कार्यक्रमाला चांगला मेहनतीने हातभार लावून चांगल्या रीतीने सुसज्जपणे पार पडला. यासाठी सर्वांचा मनापासून धन्यवाद.
सर्वांना माझा जय महाराष्ट्र. आज आमच्या युवा सेना अंबरनाथच्या टीमने हा कार्यक्रम इथे आयोजित केला होता बॉडी बिल्डिंगचा. ह्या कार्यक्रमासाठी सगळ्यात मोठं आम्हाला मार्गदर्शन आणि संयोजक म्हणून लाभले ते डॉक्टर मानकर. ते आम्हाला प्रत्येक कार्यक्रमात साथ अशीच देत असतात. कधीच आम्ही त्यांच्याकडे गेलो तर कुठल्याच कार्यक्रमासाठी नाही म्हणून आलेलं नाही आहे. आमचे भाऊ म्हात्रेही नेहमी आमच्यासोबत असतात ह्या कार्यक्रमात. हा कार्यक्रम पार पाडताना आमची पूर्ण पॅनल बॉडी रात्रीचे 2 वाजू दे 4 वाजू देपर्यंत काम करत होते. सगळ्या विरोधकांच्या पोटात अगदी धडकी भरेल असा हा कार्यक्रम झाला आहे. सगळ्यांना वाटत होतं कितपत हे सक्सेसफुल करू शकतील आणि कितपत नाही, हे आज आम्ही इथे करून दाखवलं आहे. आज शिवसेनेचे नेते राजन विचारे साहेब इथे आले, त्यांनी देखील कार्यक्रमाचं खूप कौतुक केलं. त्यातच त्यांच्या कौतुकातच पूर्ण हे झालं की किती आज आम्ही कार्यक्रम सक्सेसफुल करून दाखवला ते. आणि आम्हाला कार्यक्रम पूर्ण हे करण्यासाठी भाऊ म्हात्रे आणि डॉक्टर मानकरांनी जे सपोर्ट केलं त्यासाठी मी त्यांची खूप खूप आभारी आहे. Thank you.